जिहे कठापूरचं पाणी वरकुटे म्हसवडमध्ये खळाळले. साताऱ्याच्या माण तालुक्यातील वरकुटे म्हसवड येथील माळवाडीत जाधव वस्ती या ठिकाणी जिथं कठापूर सिंचन योजनेचे पाणी जाधव वस्ती बंधारा या ठिकाणी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्या विशेष प्रयत्नातून सोडण्यात आले. दरम्यान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहून महिला भगिनींनी पाण्याचं पूजन करून आनंदोत्सव साजरा केला. गेल्या तब्बल चाळीस वर्षाचा पाण्याचा प्रश्न मिटल्यानं महिला भगिनींसह स्थानिकांनी मंत्री जयकुमार गोरे यांचे आभार व्यक्त केले. मार्डीगट सुरुवातीपासून राष्ट्रवादी व माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांचा बालेकिल्ला असूनही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत राहणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी बापू दीडवाघ, सचिन जाधव, मंगल करे, राधुबाई जाधव, सुभाष जाधव, सुनील करे, भगवान दोलताडे पंच, प्रकाश यादव यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मार्डी गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर भारती संदीप पोळ व वरकुटे म्हसवड पंचायत समिती गणाच्या उमेदवार मायाक्का नानासाहेब दोलताडे यांना बहुमतानं निवडून आणण्याचा संकल्प केला. D S P news live Dahiwadi प्रतिनिधी धीरेन कुमार भोसले.
कशासाठी आलाय?
पाणी आले.
कुठलं पाणी आहे, काय सांगा?
जिहे कठापूरचं.
कुणी आणलंय?
जयकुमार गोरे.
बर, तर पाणी आलंय, काय परिस्थिती असणार या अगोदरचा काळ आणि आता इथून पुढचा भविष्यातलं काय वाटतंय?
पाण्याचा प्रश्न मिटलाय चाऱ्याचा वगैरे.
किती वर्षापासूनचा प्रश्न होता?
चाळीस वर्ष झाली म्हणजे पाणी नव्हतं ना.
सदाशिवराव पोळ अं, जरी दगडाला जरी उभं केलं तर निवडून यायची अशी परिस्थिती राज्यात आणि जिल्ह्यात त्यांचं ते परिचित होते, परंतु पाणी त्यांच्याकडून आलेलं दिसत नाही.
हम्म.
का बरं आणलं नाही त्यांनी?
परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती पाणी आलेलं आहे, समाधान आहे.
तुम्ही म्हणताय जयकुमार गोरे राज्याचे मंत्री आहेत आणि त्यांच्याच खात्याअंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या. काय राज्यात परिस्थिती असेल किंवा जिल्हा परिषद कोणत्या पक्षाची असणार आहे?
भाजप.
कशामुळं?
विकास.
बर, काय सांगाल तुम्ही आला इथं पाणी पूजनाला, काय परिस्थिती आहे? जयकुमार गोरे असतील किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार पण आहेत इथं.
असलं तरी राष्ट्रवादीने चाळीस वर्षात लोकांनी फसवले, त्याच्यामुळं लोक मतं देणार नाही. लोक मतं भाजपलाच देणार. भाजप काम बी करते, रस्ता बघा, पाणी बघा, अनेक लाईटीच्या डीपी, ही जी गोष्ट आहे त्यांना शेतकऱ्यांच्या पूर्ण भाजप आणि जयकुमार गोरेच भाव करू शकतो.
बर, जयकुमार गोरे तुम्ही म्हणताय, दुसरीकडे मनोज पोळ पण इथलेच आहेत, तात्या- तात्यांचे चिरंजीव आहेत, मग काय त्यांनी विकास कामं केली?
हा. हा. नाही, काय केलेलं नाही. विकास ही विषयच नाही. राष्ट्रवादीचा विकास ही काहीच नाही, मुद्दाच नाही त्यांचा.
आता गेल्या काही दिवसापूर्वी अजित पवारांचं निधन झालं आणि ते सांगतायत की राष्ट्रवादीच्या अं, उमेदवाराला मतदान म्हणजे अजितदादा श्रद्धांजली आहे. काय परिस्थिती मतदार त्या त्या भूमिकेला काय म्हणतात?
नाही नाही नाही, इथं विकासाला मतदान होणार, वरकुटेमधून भाजपच प्लस होणार.
बर बर, कशामुळे आता राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे हा.
हा, नाही नाही, ती संपला. चाळीस वर्ष लोकांनी मदत केली तरी सुद्धा लोकांचा कुठलाही विचार केला नाही वाडी वस्त्यांचा त्या राष्ट्रवादीने.
बर, तर जिल्हा परिषदला कोणाची येतील निवडून?
जिल्हा परिषद भारती पोळ आणि मायाका बोलतात पंचायत.
बर बर, काय परिस्थिती आहे गटात?
गटात परिस्थिती चांगली आहे भाजप सरकारला.
हा, बर
आज इथं आम्ही आलोय पाणी पुजायसाठी.
बर.
ही साईडला पाणी आलंय.
हम्म, हम्म.
पाण्यासाठी लोक कित्येक वर्ष झाले वाट बघतील, आज पाणी आलंय. हे बंधारा बांधलाय भावनी, जयकुमार गोरे भावनी. रस्ता आलाय, रस्ता झालाय, अजून डांबरीकरण होणार आहे. आमची सर्व शेतकऱ्याची कामं, डीपीचं काम असेल, रस्त्याचं काम असेल, बंधारे असलेले, पाण्याचा विषय असेल, हे सगळ्या भाऊच्या माध्यमातून आजपर्यंत मार्गस्थ लागलेला आहे. आणि इथून पुढे बी काय अजून काय काम आहे ती ते लागणार आहे ती.
आता एकंदरीत राष्ट्रवादीचे उमेदवार किंवा नेते मंडळी चर्चा करतायत, गोरे कुटुंब घराणेशाहीचा जो प्रश्न उपस्थित केला जातोय, काय सांगाल?
असं काहीच नाही,
आता ते म्हणतायत की कुकडवाडमध्ये गोरेंना संधी दिली जाते, आंधळीत गोरेंना संधी, औंधमध्ये गोरेंना संधी दिली जाते, काय सांगाल?
देणार नाही असे उमेदवार कोण कुठे राहू शकते ना, काय बाहेर नाही आली तरी पाकिस्तानवरून, इथलीच आहेत ना.
बर,
विकास महत्वाचा आहे आपल्याला, काय महत्वाचं आहे?
कोण विकास करू शकते?
जयकुमार गोरे भाऊच विकास करू शकतो, तर अन्यथा कोणी विकास करू शकत नाही. यांनी पाठीमागे अशाच बोलथापा दिलेल्या आहेत त्या चाळीस वर्ष.
बर,
पाणी येणार नाही म्हणजे पाणी आलं कसं मग?
कोण म्हणलेलं पाणी येणार नाही?
राष्ट्रवादी पक्ष म्हणला
बर, मग कशामुळे आलं पाणी?
हे जयभाऊने आणलं ना, आणून दाखवलं कसं येत नाही ते दाखवलं ना लोकांनी.
बर बर, मग पाणी येत नाही, मग पाणी कुणाला मिळालं त्यावेळेस?
पाणी सर्वांनाच मिळालं.
नाही नाही, ज्यावेळेस येत नाही म्हणत होते त्यावेळेस पाणी कुठे गेलं मग?
पाणी गेलं खाली बारामतीला,
बर
तिकडे बंदी बसत असं तुम्ही आता.
बर, काय म्हणताय जिल्हा परिषदचं वातावरण किंवा एकंदरीत?
एक नंबर वातावरण, काय अडचण नाही.
बर, काय
विरोधी पार्टी मुद्दाच नाही हो म्हणून लढवायला. आमचा विकास दिसतोय ना, काय अडचण येणार नाही.
राष्ट्रवादीचे तात्या होते की इथं?
काय असं करायचे, विकास नको आहे,
बर, विकास कोण करते?
भावच करते ते. आज पंचवीस कोटी काम आणले ते आमचा एक सदस्य नाही आमच्या गावात.
बर
तर ज्या भावाने सगळं विकास केला आहे.
बर, आता एकंदरीत विषय घेतला तर इथं जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते घड्याळ चिन्हावर लढतायत आणि राज्यात पण घड्याळाची सत्ता आहे, तरी तुम्ही म्हणताय विकास काम नाही.
नाही नाही, आम्हाला ज्या बाबत कळतं, आम्हाला दुसरं काय कळत नाही.
बर, मग घड्याळाची काय परिस्थिती आहे?
आमचा भावावर एवढा विश्वास आहे की आमचा कधी ना नारे वाया गेला नाही आमचा, आणि जाणार पण नाही कधीच.
बर. बर, आता अं, घड्याळाची सत्ता येईल काय म्हणते?
नाही नाही, खातं उघड उघडत नाही. मान मानतो आता दहा दहा पाच होणार, दहा दहा येणार.
बर. कुकुडाड कुकुडाड गट आहे.
काय होत नाही, तुम्ही बघा, तुम्ही मला समजेल.
बर.
खातं उघड उघडत नाही राष्ट्रवादीचं मान तालुक्यामध्ये.
बर, काय सांगाल तुम्ही पाणी पूजनाला आलाय?
हा, आलोय की आज आमच्या या वस्तीवरील वाडीवरील सर्व मंडळी इथं पाणी पूजनाला उपस्थित आहेत.
हा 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 हा
आणि दुसरी गोष्ट, भाऊंचा भरपूर विकास झालेला आहे.
हम्म हम्म.
प्रत्येक वस्तीवर म्हणा, वाडीवरती म्हणा, रस्त्याचं काम दिलंय, पूल दिलाय, बंधारा दिलाय. आता रस्त्याचं काम डबल अजून चालू करणार आहेत.
बर.
त्याच्यामुळं भाऊंनी जे विकास केलाय त्या भाऊंच्या पाठीमागे आम्ही सगळी मंडळी, आमचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे एका वटेने आम्ही आपल्या एकजुटीने राहणार आहे.
बर.
आणि आम्ही इथून जे पुढे जे काय असेल ते आमचाही विकास मुद्दाच आहे. आणि आजपर्यंत या पंधरा वर्षात कुठल्याही पक्षानं काम केलं नाही तेवढं जयकुमार गोरे भाऊने आम्हाला आपल्या सगळ्या वाड्या वस्तीवरील कामं मंजूर आम्ही आणून करून दिलेले आहेत.
बर, मग काय सांगाल कोणा सत्ता जिल्हा परिषद पंचायत समिती?
आता भाजपच बसणार आहे, एक हाती भाजपच घेणार.
बर. राष्ट्रवादीने पण एकजूट केली आहे, सगळे नेते मंडळी एकत्र आले.
अहो करू द्या की किती पण करू द्या, त्यांचा विकास दावा ना मला. कुठल्या व- गावात दाखवा, वस्तीवर दाखवा, वाडीत दाखवा, त्यांचं काय कुठलंच काम नाही त्यांचं. मोकळ्यात त्यांना विकास काय नाही, मोकळ्यात त्यांचं नाव घेऊन काय करणार आहे? मग आपले भाव आहेत ना, आज पंधरा वर्ष झालं मी त्यांचा खास कार्यकर्ता आहे आमच्या वस्तीवले.
बर.
एकजुटीने आम्ही.
आता निवडणुकीचं मतदान आले, काय माहित आहे का निवडणूक आहे काय?
हो.
कुठली निवडणूक आहे?
पंचायत समिती.
बर, कोण कोण उमेदवार आहेत काय भारतीय जनता पार्टीकडून, राष्ट्रवादीकडून?
ती काय ती माया का दोनताडे.
बर, काय परिस्थिती, ते विकास करतील?
हो, करणार की.
बर, आता ते पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात आहेत, अं, पहिल्यापासून जर राजकीय अनुभव नाही तरी मग तुम्ही म्हणताय निवडून त्या निवडून येतील, कशामुळे, काय कारण त्यांचं?
हो. विकासामुळे गोरे भाऊंच्या.
बर, काय काय विकास आहे झालाय?
पाणी, रस्ता, पूल सगळं गोरे भाऊनी केलंय ना.
आता मागच्या वेळेस अं, सोनाली अं, पोळ पण होते राष्ट्रवादीच्या, त्यांनी काय विकास केला?
त्यांनी कुठं काय केला विकास?
बर, आता त्या मागच्या पाच वर्षात जिल्हा परिषदला सदस्य होते, तुमच्याच गटातून निवडून आले, तरी तुम्ही म्हणता विकास केला.
हम्म. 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 नाही ना, त्यांनी विकास केला नाही. पाणी पाणीच पाहिजे ना शेतकऱ्यांना म्हणून.
बर.
हं. आम्हाला उन्हाळ्याचं पाणी नसतं प्यायला. टँकरचं दोन तीन वर्ष दुष्काळात आमच्या भागाला.
बर.
गेल्या वर्षी तर आमची पिकं जळून गेली, निम्यातनं कांदा सोडून दिला.
हम्म, हम्म, हम्म.
हं? पाणीच नाही ना, पाण्याशिवाय शेतकऱ्यांनी काय करायचं?
आता अं, राष्ट्रवादीचे अनिल देसाई असतील, अं, प्रभाकर देशमुख असतील, मनोज पोळ असतील, गटात मतदान मागायला काय आलते?
हा, आलते ना.
मग काय काय विषय काय झाला?
आम्ही काय नाही, हो बी नाही, नाही बी नाही.
बर, मग त्यांचं काय आहे?
आपल्या मनात जे आहे ना तेच करायचं, सांगायचं काय कोणाला?
त्यांना त्यांना मतदार राष्ट्रवादीला मतदार स्वीकारतील काय वाटतं?
काय माहिती का.
पाणी आहे फक्त.
बर.
आम्हाला पाणी भावनी सोडलं, आम्हाला आनंद आहे. पहिल्या वर्षी आम्हाला बंधारा बांधून दिला, दुसऱ्या वर्षी पूल करून दिला, आता ही तिसऱ्या टायमाला पाणी सोडलं या, त्याचा आम्हाला आनंद आहे.
बर.
दुष्काळी भाग आमचा या वाडी वस्त्याला आता आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला एक रस्ता करून द्यावा.
बर, कोण रस्ता करेल काय वाटतंय तुम्हाला? आता सगळे सत्तेत आहेत, राष्ट्रवादी पण सत्तेत.
भाव करणार, भाव शिवाय कोण करणार?
बर.
भाऊच करणार रस्ता. भाऊनीच पाणी दिलं, भाऊनी बंधारा बांधला, भाऊनी पूल केला, आता बा तेच पाणी अं, रस्ता करणार.
आता एकंदरीत जिल्ह्याचं आणि तालुक्याचं राजकारण ज्यांच्या भोवती फिरत होतं ते स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या याच गटातले होते.
त्यांनी काय केलं आमच्यासाठी? काहीच केलं नाही.
बर.
आम्ही मस्त पहिल्यापासून सगळ्याच्या मागं होतो, कोण काय करते.
बर. आता जयकुमार गोरे अ, इथले लोकप्रतिनिधी आहेत, एकंदरीत राज्याचे मंत्री सुद्धा आहेत, त्यांच्या माध्यमातून काय विकास कामं झाले तुमच्या?
हो होय, आमच्या घरी काम काय भाऊनीच केलेली होती ना, अजून बी भाऊच करणार आम्ही.
कोणते भाऊ? भाऊ बर.
गोरे भाऊ.
मग अ, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचं मतदान आहे, कुणाला मतदान करा?
हम्म, आम्ही गोरे भाऊच करणार.
बर. काय सांगाल मावशी, किती दिवसापासूनचा पाण्याचा प्रश्न होता आणि तुम्ही आज पाणीपूजन करायला आलाय?
चाळीस वर्षापासून.
बर. आता तुम्ही पाणीपूजन केले, काय भावना आहे तुमची?
आमची काय भावना आहे, आम्हाला पाणी विकास करेल त्याच्या आम्ही मागे जाणार.
बर. कोण विकास करते?
आम्हाला आम्हाला जयकुमार गोरे भाव करतात.
बर. आता अं, मार्डी गट अं, राष्ट्रवादीकडे होता गेल्या वेळेस, तर प- त्यांची सत्ता होती, आता भाजपकडे तुम्ही म्हणताय, तर काय कशामुळे तुम्ही भाजपकडे वळा?
हो. भाजप भाजप अं, विकासामुळं
ठीक.
आम्हाला पाणी देते ती, आम्हाला बंधारा देते ती, पूल देते ती, आमच्या अडचणी समजून घेते ती, त्यांच्याच मागे आम्ही जातो.
बर. मनोज पोळ अं, उमेदवार आहेत, आलते का मत मागायला काय?
नाही ते आले ना काल ते, म्हणून मी नव्हती, गावाला गेली होती, आलते.
काय कशासाठी आलाय?
पाण्यासाठी आलो.
काय कुणी पाणी आणलंय काय सांगा?
आपले जय भावना.
बर. विकास कामाच्या दृष्टीने आता तुमचा मार्डी गट होता, पूर्वीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, स्वर्गीय सदाशिवराव त्यांचं इथं निर्विवाद वर्चस्व होतं, पण तुम्ही आता पाण्याचा विषय तुम्ही मांडताय, तर पाणी कुणामुळे आलंय?
हो. हो हो. हो, पाण्याचा विषय भावमुळे आला आहे, जय भाऊमुळे.
बर. आता राष्ट्रवादीचे नेते पण फिरतायत तालुक्यात एकत्र, मग काय काय परिस्थिती असेल, कुणाचं वार आहे?
होय होय, फिरते. आता वारं तर कसं काय काय सांगू शकत का, वैयक्तिक सांगता येत नाही ना.
तर तुम्हाला काय वाटतंय, कुणाचं वार आहे आता तालुक्यात?
आपलं भावचंच वारं दिसते.
बर. आता तुम्ही पाणी पुरवण्यासाठी इथं आलाय, तर किती वर्षापासूनचा अं, प्रयत्न आहे आणि आज त्याला यश आलंय?
अहो, गेली तीस चाळीस वर्षाचा हा प्रयत्न आहे, पण आज आमच्या भाऊंच्या रूपानं आमच्या आज ओढ्या नाल्यात कृष्णामाईचं पाणी खळाळत आहे. हे तुम्ही पाठीमागे बघू शकता. हे भाऊच्या माध्यमातून इथं पाणी आलंय. आमच्या गावाची जर थोडी तुम्हाला जर अवस्था जर सांगायची म्हणलं तर नाही नदी, नाही नाला, नाही खळाळत पाणी, माझ्या गावच्या पाण्याची आहे रीतच अडाणी. अशी माझ्या गावच्या पाण्याची रीत अडाणी होती. पण आज भाऊंमुळं आज कृष्णामाईचं पाणी आज आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. पाणी बघून आज आम्ही सर्व बहुसंख्य शेतकरी आहे आणि आम्हाला काय पाहिजे तर फक्त पाणी पाहिजे. आणि पाणीच आल्यामुळं आज आमच्यातला इथला सर्व शेतकरी बांधव सुखावलेला आहे, आनंदलेला आहे. त्यामुळं भाऊंचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. त्यांनी असंच आमच्या माळवाडी गावाकडं लक्ष द्यावं. आम्ही भरभरून त्यांना मत मतदान देणार आहे. आणि मी सांगतो की आमच्या गावातल्या बूथवरनं की भाऊंना लीडच असणार आहे.
आता अ, गेल्या पंचवार्षिकला जिल्हा परिषदला राष्ट्रवादीची अ, सत्ता होती, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य होते.
हम्म.
काय पाच वर्षातली किंवा एकंदरीत मागच्या क- कारकिर्दीतली परिस्थिती?
अहो, माझ्या गावातलाच पंचायत समितीचा उमेदवार होता, तर इथं एक जणाला एक काम भेटलं नाही. आता जे आपण इथं थांबलोय, हा रस्ता भाऊनी केलाय, हा पूल भाऊनी केलाय, हा बंधारा भाऊनी केलाय. जे काय झाले इथं माळवाडी गावात ते सर्व भाऊनी केले. बंधारा दिले, शाळा दिल्या, रस्तं दिलं, डांबरी रस्तं दिलं आणि आता आम्हाला पाणी दिलं. जे झालंय ते भाऊनी केले.
आता पंचायत समितीला उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीकडून किंवा राष्ट्रवादीकडून, तर अ, पंचायत समिती एकंदरीत कुठल्या पार्टीची येणार आहे?
हम्म. नाही, शंभर टक्के मला खात्री आहे की म, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यावर भाजपचाच निर्विवाद झेंडा फडकणार आहे.
बरं. आता जे एकत्रित येऊन नेते फिरतायत राष्ट्रवादीचे, तर काय त्यांच्याकडून काय विषय होईल?
हम्म. काय नाही, त्यां- त्यांच्याकडे विजनच नाही. ते काय सांगू शकणार? अहो, त्यांनी केलंच नाही काय कामाचं एक काम नाही, एक काम नाही. काय सांगणार आहेत ते? काय सुद्धा सांगू शकत नाहीत. फक्त लोकांना दिशाभूल त्यांची करायची, चुकीचं काय तर सांगायचं. कुठं आहे पाणी? त्यांनी येऊन इथं बघावं माझ्या गावात पाणी आलंय का नाही.
आपण आता मार्डी गटात आहे जिल्हा परिषदेला आणि एकंदरीत किंगमेकरची भूमिका बजावणारे सदाशिवराव पोळ तात्या त्यांचा हा गट आहे. पण या गटात राष्ट्रवादीला अं, राष्ट्रवादी सोडून तुम्ही भाजपकडे वळलाय, काय कशामुळे, काय कारण आहे?
तात्याची भूमिका होती अ, गावामध्ये यायचं, नारळ फोडायचं, त्याच्यानंतर दुसरं इलेक्शन लागेल त्याला येऊन परत नारळ फोडायचे. पण विकास विकासाच्या माध्यमातून विकास काम एकही आजपर्यंत झालं नाही. त्यांच्या सून गेल्या वर्षी अ, गेल्या वेळेस ह्याच गटातून उभ्या होत्या, पण त्यांनी विकासाची भूमिका एक देखील प्रत्येक गावात असेल किंवा अ, गटात असेल, एकही असं विकासाचं काम आमच्या गावात तर झालेलं नाही त्यांच्या मार्फत. आणि परत तेच वोटिंग मागण्यासाठी इथे येतात, तर त्यांना कोणत्या बेसवर आम्ही वोटिंग द्यायचं? आणि अ, भाऊंच्या माध्यमातून इथं बरेच विकास कामं झालेले आहेत. तरी आता पाणी घ्या, अ, ही बंधारा घ्या, भाऊंच्याच माध्यमातून झालेलं आहे. आणि इथलं अ, मतदान आहे ते अ, जास्त भाऊन अ, आमदारकीच्या वेळेस बी भाऊंनाच जास्त मतदान झाले ना, आता देखील भाऊंना होणार.
जिल्हा परिषद असेल एकंदरीत अं, भारतीय पोळ अं, भारतीय जनता पार्टीकडून आहेत आणि अं, सोनाली पोळ राष्ट्रवादीकडून आहेत. आणि अं, आपण इथल्या वरकुटे गणाचा विचार घेतला तर अं, विरकरांची राष्ट्रवादीकडून उमेदवार आहे आणि अं, एकंदरीत भारतीय जनता पार्टीकडून दोलताडेंना संधी दिलेली आहे. काय परिस्थिती असेल, कुणाचं वर्चस्व होईल पंचायत समितीवर?
शंभर टक्के अ, मायका अ, दोलताडे, नानासाहेब दोलताडेच ह्या विजयी होतील. का तर अ, जरी त्या दुसऱ्या गणातल्या असल्या पण ते गटातले आणि इथं जवळच त्यांचं म- रांजणी म्हणून गाव आहे, तर ते आमच्यापासून एकदम एक किलोमीटरच्या अंतरवरती आहे आणि त्यांचं लक्ष पूर्ण अ, ह्या गाण्यात असतं आणि त्या स्थायिक अ, इंद्र धुळदेवाच्या कन्या आहेत, त्यामुळं त्या अ, त्या भरघोस मताने निवडून येतील इथे.
किती मताधिक्य असेल तुम्हाला गटात गणात?
एक तर गणातून साडेतीन ते चार हजाराच्या लीडनं त्या निवडून येतील.
ते कट कर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.